संग्रामपूर तालुक्यातील वकाना, रुदाना आणि चोंढी आणि बिलखेड या गावाच्या नदीवरती, हे बघा, हे संग्रामपूर तालुक्यातील बेंबळा नदी आहे. ही याची सुरुवात पाळामधून ही नदी येते आणि या नदीवरती हा चोंढी प्रकल्प या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये वकाना, रुदाना, बिलखेड आणि चोंढी या चार पाच गावांची जमीन या चोंढी प्रकल्पामध्ये या ठिकाणी गेलेली आहे. आणि हा चोंढी प्रकल्प आहे आणि या बेंबळा नदीवरती या ठिकाणी या ठिकाणी हे धरण बांधलेलं आहे. बघा, एक काळ असा होता की आमच्या या या नदीवरती उन्हाळ्यात सुद्धा पाणी भेटत नव्हतं, पावसाळ्यात पाणी येत नव्हतं. अशी परिस्थिती एकंदरीत या चार पाच गावाच्या शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली होती. परंतु शासनाने या ठिकाणी निर्णय असा घेतला आहे की या नदीवरती एक चोंढी प्रकल्प या ठिकाणी धरण बांधण्यात आलेला आहे. तर हे धरण जवळपास चार ते पाच वर्षापासून याचं काम चालू होतं आणि मागच्या वर्षीपासून या या म्हणजे या धरणावरती, या नदीवरती याचं काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. आमच्या या नदीवरती खूप पाण्याची अशी अडचण होती, शेतकऱ्याची खूप मोठी अशी अडचण होती. ढोरांना गुरांना पाणी पिण्यासाठी नव्हतं, शेतकऱ्यांना शेती पिकवण्यासाठी सुद्धा पाणी या ठिकाणी विहिरींना येत नव्हतं. परंतु या धरणामुळे आता एकंदरीत शेतकऱ्याची स्थिती अशी झालेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातली जी काही विहीर आहे, या विहिरीच्या या म्हणजे या धरणामुळे, या पाण्यामुळे शेतकऱ्याच्या विहिरीची पाण्याची पातळी या ठिकाणी वाढलेली आहे आणि बागायती क्षेत्र सुद्धा या ठिकाणी वाढलेलं आहे. बघा, हे पूर्ण या नदीवरती इथपर्यंत पाणी आलेलं आहे. बघा, आणखी समोर आहे. बघा, हे इकडे पण या नदीवरती आलेली आहे. पूर्ण आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येक विहिरीला या धरणामुळे पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि एकंदरीत बागायती क्षेत्र सुद्धा या ठिकाणी वाढलेलं आहे. म्हणून आता तुम्हाला मी या ठिकाणी पुढे आणखी दाखवणार आहोत. बघा, हे सध्या त्याच्यामध्ये पाणी आहे, पाणी तुंबलेलं धरणाचं. तर आपण थोडे पुढे जाणार आहोत. पुढे जाऊन धरणाचं पाणी, पाण्याची पातळी बघणार आहोत. थोडं सावकाश जा पुढे. बघा, आपण बघणार आहोत पाणी पूर्ण पाणी खाली होत आहे पावसाळ्यामध्ये. पावसाळा जास्त असल्यामुळे पाणी थोडं पाठीमागे गेलेलं आहे.
पूर्ण पाण्याखाली शेती या ठिकाणी गेलेली होती आहे. आता पावसाळा म्हणजे उन्हाळा असल्यामुळे पाणी थोडं पाठीमागे गेलेलं आहे. आता आपण पुढे आणखी धरणाचे पाणी बघणारच आहोत. त्यामुळे शेती ही पाण्याखाली गेल्यामुळे या शेतकऱ्यांना सुद्धा या धरणाचा एक म्हणजे त्यांना पैसे मिळालेले आहेत, मोबदला मिळालेला आहे. आणि परंतु शेती जरी गेली असली परंतु हा जो काही भाग आहे हा भाग पूर्ण एक सिंचनाचा एक बागायती क्षेत्र या ठिकाणी तयार झालेला आहे. लोकांची शेती सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे पिकण्यास सुरुवात झालेली आहे. पाण्याची पातळी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. त्यामुळे त्यामुळे या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाण्याचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे बघा, चांगलं एकदम या ठिकाणी पाणी आहे आणि या पाण्यामध्ये मच्छ्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. तर ते आपण पुढे बघणार आहोत, पाहणार आहोत. बघा, हे पूर्ण वातावरण हे पूर्ण बघा, पुढे बघितलं बघितलं ना, हे धरणाची भीत दिसते तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण धरणाची भिंत आहे. फार मोठं धरण आहे. तर तिथपर्यंत आपण आता काही पोहोचणार नाही. आपण शॉर्टमध्ये इकडे थोडं थोडं पुढे जाणार आहोत. हे बघा, हे पूर्ण शेती हे पाण्याखाली गेलेली होती, परंतु पावसाळ्यामध्ये हे पूर्ण शेती पाण्याखाली जाते आणि उन्हाळा लागला की हे पाणी पाणी थोडं पाठीमागे जाऊन जे काही पिकवण्यासाठी चांगलं निसर्ग वातावरण या ठिकाणी तयार होते. बघा, ते साईडला हे हे वकाणा गावची नदी आहे आणि बाजूला एक समोर गेले की पुढे आणखी एक रुदाना गावची नदी आहे छोटीशी. या दोन्ही नदीचं मिलन या ठिकाणी हे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे आहे. आणि हा संगम पुढे गेले की एक पुढे धरणाची भिंत आहे. जवळपास बाराशे ते तेराशे एकर जमीन या धरणामध्ये या ठिकाणी गेलेली आहे. जवळपास चार ते पाच गावांची शेती या धरणामध्ये या ठिकाणी गेलेली आहे. तर एकंदरीत चांगल्या प्रकारे फायदा या शेतकऱ्यांना या पाण्यापासून या ठिकाणी झालेला आहे. धरण बांधणे हे योग्य आहे आणि शेताची बांधणी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे होते. शेती पिकवण्यासाठी सुद्धा पाण्याची खूप मोठी गरज असते, परंतु पावसाळा निसर्गावरती सगळं हे अवलंबून आहे. निसर्ग ज्या पद्धतीने साथ देईल त्या पद्धतीने शेतकऱ्याचा सुद्धा या ठिकाणी फायदा होतो. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी हे पाहण्यासाठी आलेलो आहे. तर एकंदरीत आपण हे बघा, हे पुढे हे पूर्ण शेती होती, पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली होती, परंतु आता मे महिना असल्यामुळे हे शेती आता पूर्ण पाण्याखाली आली आहे.
या ठिकाणी लोक मच्छी पकडण्यासाठी याचा सुद्धा वापर या ठिकाणी करताय. जे मच्छीमार लोक येतात किंवा मच्छी पकडणारे जे कोळी लोक येत आहेत ते हे सुद्धा हे कोंबड्याला बांधून, एका पोटाला बांधून बघा असं हे असं हे बांधतायत असं चारी बाजूने बांधून पाण्यामध्ये या धरणामध्ये मच्छी पकडण्याचा याचा उपयोग चांगल्या प्रकारे केला जातो. आता हे छोटे आहेत, त्याच्यापेक्षाही मोठे या ठिकाणी असतात. म्हणजे बघा याची सुद्धा या ठिकाणी या धरणामध्ये हे विलीन झालेलं आहे. हे बघा, हे विहीर आहे, हे विहीर आहे. या विहिरीची पाण्याची पातळी आपण सुद्धा बघणार आहोत. कदाचित कदाचित आपण बघणार आहोत. पाणी आहे, हे बघा किती जवळ पाणी आलेलं आहे. जवळपास मला वाटते पाच ते सहा फुटावरती हे पाणी आहे. म्हणजे एक काळ असा होता की साठ ते सत्तर फूट विहीर खोदल्यानंतर सुद्धा या ठिकाणी पाणी विहिरीला लागत नव्हतं, परंतु या धरणामुळे आज या पाण्याची पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. हे बघा, हे पाच फुटावरती पाणी या ठिकाणी या धरणामुळे या विहिरीला आलेलं आहे. त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा हे बघा वगैरे हे पिकाची या ठिकाणी घेऊ शकतो. पिकाची पातळी या ठिकाणी चांगल्या प्रकारे केली जाते. बघा, हे समोर पूर्ण हे भिंत दिसतंय, हे पूर्ण समोर धरण आहे. तर आपण पुढे जाणार आहोत, बघू थोडं पुढे जाऊन किती पाणी आपण पाणी बघणार आहोत. ही जुनेगावची शेती आहे. अनेक शेतकऱ्यांचं या ठिकाणी पाण्याची पातळी वाढून शेती चांगल्या प्रकारे पिकवण्याचं काम आपला हा बळीराजा करतोय. परंतु याच्यामध्ये बऱ्याचशा काही अडचणी, अजून काही बऱ्याचशा कामं या ठिकाणी व्हायचे बाकी आहे. आता हे धरण झालेलं आहे, परंतु शेतकऱ्याच्या बांधावरती जाण्यासाठी अनेक रस्ते अडचणी चालू आहे. परंतु शेतकऱ्याच्या बऱ्याचशा मागण्या आहेत किंवा या धरणामध्ये पावसाळ्यामध्ये शेतीपर्यंत पोहोचता येत नाही, पोहोचता न येते पोहोचता येत नाही. त्यामुळे आमचा शेतरस्ता जो आहे प्रत्येक पिकांचा, हा शेतरस्ता शेतापर्यंत झाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला शेतामध्ये जाण्यास मदत होईल. पावसाळ्यामध्ये याचं क्षेत्र पूर्ण पाण्याचं वाढल्यामुळे हे पावसाळ्यामध्ये शेतामध्ये जाता येत नाही काही लोकांच्या, त्यामुळे जाण्यामध्ये अडचण निर्माण होते आणि त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा की आमच्या शेतापर्यंत हा शेतरस्ता झाला पाहिजे. हे बघा, आता आपण या दुसऱ्या नदीवरती आलो आलेलो आहे. हे बघा, हे पूर्ण पाणी आता याची म्हणजे हे धरण पुढे आहे, धरण पुढे आहे, परंतु धरणाची ही या नदीवरती आलेली ही तुंब आहे. हे बघा, इथपर्यंत एक काळ असा होता की या नदीमध्ये सुद्धा प्यायला तर म्हणजे म्हणजे ढोरा वासरांना सुद्धा प्यायला पाणी नव्हतं, परंतु या धरणामुळे आता हे इथपर्यंत नदी भरलेली आहे. आणि धरणामुळे अनेक फायदे या शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेले आहेत. निसर्गांना पशु असेल, पक्षी असेल आणि ढोरं वासरे असेल, अनेक पाणी पिण्यासाठी पाणी सुद्धा या ठिकाणी उन्हाळ्या मे महिन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मिळते. ही एक चांगली गोष्ट आहे. बघा, हे पूर्ण पाणी हे जास्त खोल आहे बरं का, हे जास्त खोल आहे, कारण पाणी खूप ला म्हणजे चांगलं खोल आहे, डीपमध्ये पाणी आहे, त्यामुळे पाण्याची पातळी अत्यंत खूप खोलवर गेलेली आहे. हे बघा, हे या ठिकाणी ही दुसरी नदी आहे. या दुसऱ्या नदीचं हे हे आता हे बघा, हे दुसरी नदी आहे. हे दुसरं हे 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 नदी आहे, रुदाना गावची नदी आहे. हे रुदाना गावची नदी आहे छोटीशी. आणि या दोन नदीचा हा मिलाप या ठिकाणी झालेला आहे. दोन दोन नदीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. तसंच संगम हे पूर्ण संगम या ठिकाणी झालेला आहे. आणि या दोन्ही नदीचा एक उगम त्या ठिकाणी होऊन पुढे बघा, ते पूर्ण धरणाची भिंत दिसतंय. ते बघा, पूर्ण पाणी असं पूर्ण नदीमध्ये पूर्ण पाणी पसरलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे हे नदी आहे. आणि या धरणामुळे अनेकांची शेतीची कामे सुद्धा वाढलेली आहे. आणि पुढच्या वेळेस तुम्हाला मी या धरणाच्या भीतीवर आपण जाणार आहोत. या या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत बघणार आहोत. आणि पुढच्या वेळेस आपण तुम्हाला पूर्ण समोरून धरण किती पाणी आहे ते सुद्धा बघणार आहोत. आज आपण या नदीचं पात्र आपण पाहिलेलं आहे, धरण पुढे आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण धरण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पूर्ण हिरवं रान या ठिकाणी दिसतंय. एक निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. निसर्ग या ठिकाणी सुंदर आहे. एक वातावरण, निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आणि शेतकरी सुद्धा या ठिकाणी संतुष्ट झालेला आहे, कारण की पाणी सुद्धा या ठिकाणी आहे. आणि पाण्याचा विहिरीच्या पाण्याची पातळी या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सत्तर फूट खोदल्यानंतर छोटंसं पाणी मिळतंय, कुठंतरी मिळत नाही, कुठं कुठं चोपण लागतंय. आणि अशा अवस्थेमध्ये विहिरीला जवळपास पाच फुटाचा दोर लागतो आणि एवढं जवळ या ठिकाणी पाणी आलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ या ठिकाणी तयार केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, फॉलो करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नवीन नवीन व्हिडिओसाठी मी या ठिकाणी येणारच आहे. आहे.
यामध्ये पूर्ण हे शेती आहे. धरणाचं पाणी शेतीमध्ये येत आहे. त्यामध्ये शेती पिकवण्यामध्ये सुद्धा काही लोकांना अडचणी येत आहेत, परंतु हरकत नाही. पाणी हे नदीला असणे आणि धरणाला असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पाणी हे जीवन आहे. पाण्याची पातळी आपण वाढवली पाहिजे. या ठिकाणी हा जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे, या सरकारने धरण बांधून अतिशय खूप महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या निर्णयाचं मी सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आणि रानसुद्धा चांगलं या ठिकाणी हिरवं झालेलं आहे. शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी फायदा झालेला आहे. बघा, हे समोर वर लोकांची शेती आहे नदीच्या वरती. पाण्याची पातळी वाढली की हे पाणी पूर्ण शेतीमध्ये इथपर्यंत येते. पूर्ण शेती आहे, लोकांची शेती आहे. काही ज्वारीचं यांनी या ठिकाणी पिकं घेतलेली आहे. बघा, पूर्ण शेती आहे, पूर्ण शेती आहे. ही नदी आहे. नदी इथपर्यंत थोडं पाणी कमी झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये ते पूर्ण डुबीत क्षेत्र राहते. त्या शेतामध्ये सुद्धा साईडला पाणी येते, दोन्ही बाजूला सुद्धा पाणी येते. पूर्ण नदी भरलेली राहते. अतिशय खूप चांगलं या नदीला या पाणी या धरणामुळे अडवल्यामुळे या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाण्याचं वातावरण या ठिकाणी आहे. अशाच प्रकारे वेळोवेळी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर आज आपण या ठिकाणी इथंच थांबणार आहोत. नमस्कार.